गणनायकाय गणदैवताय अध्यक्षाय धीमहि.
भाई, आप देख सकते हैं मुंबई का महाराजा के दर्शन, महाराजा के दर्शन के लिए आए हैं.
मराठी आहे.
You can see this.
अरे चुप, मराठीत बोल ना, शिवाय घाले नको.
आपण आलो मुंबईच्या महाराजाच्या दर्शनासाठी. आपण पाहू शकता 11वी गल्ली.
11वी गल्ली.
यंदा कल्की अवतारांचं त्यांचं आपल्या भावामुळे झालाय.
कोणामुळे झालंय ते, कोणामुळे ते पण बोल.
ती 4 गणपतींचे दर्शन देणारे आपल्याला खेतवाडीचे आपला भाऊ.
चल चल.
सो रस्त्यातच मला आपल्या मंदिरातले दादा भेटले, कुलदीप दादा आणि वैभव. सो त्यांच्यासोबत पण आपण नंतर खेतवाडीचे अर्धे गणपती केले आणि पुढे काय आलं ते तुम्ही बघून मज्जा करू शकता. सो कंटिन्यू.
मम्मी पण बघते. चल हाय
हा काकी
बोल, काय हवंय ते बोल, फक्त शिव्या नको घालू.
काय
नाही.
अशा प्रकारे आम्ही मला Omkar शिर्के भाई यांच्यामुळे दर्शन घडलेलं आहे खेतवाडीच्या गणराजाचं.
बस बस चला.
बस,
बस
अजून काय बोलणार मी? दर्शन देतो तीच मोठी गोष्ट आहे यार.
नादा तू पण ये रे. मग.
काहीच आपण आता आलोय गिरगावच्या महाराजाला जातोय. मित्राला भूक लागली होती म्हणून वडापाव घेतलाय आणि फालुदा खाल्ला. फालुदा संपवला पण हातातला वडापाव आहे आपण पाहू शकतोय बघा. तर तो आता खातोय आणि आम्ही 5 गणपती केले. खेतवाडीचा 11वी गल्ली, खेतवाडीची 12वी आणि 13वी गल्ली केली आणि 7वी गल्ली आणि खेतवाडीच्या राजाला गेलो होतो.
सातवी.
आणि मी लवकरात लवकर पोस्ट करेल फोटोज.
आयडी पण सांग इन्स्टाची.
हां, इन्स्टा ID आहे Manthan NNN@@@. चल बंद कर.
चला आता मी खातो, बाय बाय.
तर अचानक माझ्या मित्राला मंथनला हा गणपती दिसला आणि आम्ही आलो, because आमचं ठरलेलं जो पण गणपती दिसेल तो करायचा आहे. आणि हा होता आपल्या मलबार हिलचा राजा, ज्याला पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण देवाने आता ते घडवून आणले. सो thank you Bappa.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
हा बोल, आता आपल्यासोबत काय झालंय बोल.
आपल्यासोबत एक महान काम झालंय.
बघ बघितले बघून बोल,
एक महान कार्यकर्त्यांनी महान कार्य केलं. बोलायचं काय,
काय केलं ते तरी बोल.
विसरण्याचे डोहाळे लागले त्या कार्यकर्त्याला. रस्ता विसरला 5 मिनिटापूर्वी.
नाही, एका मिनिटापूर्वी बोललेला तो दुसरा दादा.
काय करावे तुम्ही सांगा.
आता आता आपल्यासोबत होता ना, येईल आता पाठवून, पळत पळत येईल. हा कुठले पा इथून एंट्री आहे ना. चांगले आहे, चांगले आहे भाई, मस्त आहे ते.
तर मित्रांनो, तुम्हाला ज्या गणपतीला बघण्याची खूप उत्सुकता होती आणि जे तुम्ही थंबनेलमध्ये पण नाव वाचलं, सो त्या गणपतीच्या आता तुम्हाला दर्शन भेटणार आहे इन 3, 2, 1.
गणपती बाप्पा. गिरगावचा गणपती झालाय, गिरगावचा राजा हा कुठे आहे?
सो रस्त्यातून जाताना आम्हाला स्वामींचं मठ भेटलं. सो बोललं हातासोबत आपण त्यांचं पण दर्शन करून घेऊ.
आता आपण आलोय मुंबईतल्या पहिल्या गणपतीला, केशवजी नाईक. चल, एक्सक्यूज मी.
बोललो इकडेच थांब, लोक तुझ्याकडे येतील. Thank you.
हस तरी.
बोलू.
अरे हस, बोल.
आपण आलो केशवजी नाईक गणपतीच्या दर्शनासाठी.
अजून ये समोर, डोळा दिसते फक्त तुझा.
आपण आलो केशवजी नाईक गणपतीच्या जवळ गिरगावच्या नंतर. आपण आता केशवजी नाईक करणार आहोत. जरा हे दाखव.
तर मित्रांनो, आपला ब्लॉग इथं संपते. त्याच्यानंतर आम्ही अजून 2-3 गणपती तरी फिरलेलो, पण माझ्या मोबाईलची चार्जिंग ऑलमोस्ट 2वर होती. सो मी बोललो आत्ता चार्जिंग न करता आपण फक्त फिरू आणि लगेच घरी जाऊ, because charging नसली की कोणाचे फोन नाही येणार आणि मी तेव्हा मामाकडे राहत होतो. सो रिस्क घेतली नाही म्हणून त्याच्यानंतर ब्लॉग केला नाही. सो let's hope की तुम्ही एन्जॉय केला असेल. So like, share and subscribe. Thank you.